सोबत काही बांधव आहेत, त्यांच्या काय मागण्या आहेत ते जाणून घेणार आहोत. काय म्हणणं काय म्हणणं आहे तुमचं सरकार?
काही नाही, आपलं जे आंदोलन सुरू आहे ना, सरकारने ते लवकरात लवकर दखल घेतली पाहिजे. कारण आता चार दिवस झाले, पाचवा दिवस आहे. बच्चू भाऊची तब्येत पण खराब होत चालली. पाच चार पाच किलो वजन कमी झालं नाही का. तर लवकरात लवकर दखल घेतली पाहिजे, नाही तर मग आम्ही आमची एवढीच मागणी आहे, बाकी काही नाही का, आमच्या एवढ्या मागणी.
नाही, बरोबर आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे.
हां,
आता सध्या काय वाटतं तुम्हाला?
म्हणजे
हे बच्चू भाऊचं उपोषण आहे, तुम्ही सर्वजण सोबत आहेत, तुम्ही काय काय मागण्या आहेत?
हो हो, आमचं हेच बच्चू भाऊच्या ज्या मागण्या आहे त्याला समर्थन आहे आमचं, ज्या काही त्या अपंगांच्या विषय असतील किंवा शेतकऱ्यांच्या विषय असतील.
तू प्रश्न विचारणार त्यांना.
आता सध्या तुम्हाला किती रुपये मानधन भेटते?
अं, आता सध्या आम्हाला पंधराशे रुपये
सगळ्यांना भेटते का?
सगळ्यांना. हां,
तुम्हाला भेटते का?
हो हो.
पंधराशे रुपयात पुरतं का?
नाही सर, आजकाल महागाईच्या ह्याच्यात तर पंधराशे रुपयात काहीच होत नाही ना सर.
पुरत तर नाही महागाई,
हां, तुम्हाला काय
कम से कम तीन तीन हजार रुपये तरी पे पेमेंट आले पाहिजे.
तीन हजार नाही तर सहा हजार, आपली सहा हजाराची मागणी ना.
कारण त्यामध्ये उदरनिर्वाह होऊ शकतो.
हा, सहा हजाराची.
हा,
सहा हजार.
हा,
हम्म.
आम्ही महिनाभर खाऊ शकतो ना, पोट भरू शकतो.
आता न आता प्रत्येक माणसाला काही नोकऱ्या लागू शकत नाही.
पंधराशे तर काही. हा.
ज्याच्या त्याच्या परीने जो तो प्रयत्न करतोच, लागेल नाही लागेल तो कदाचित उद्याचा भाग आहे. परंतु तोपर्यंत काय, तोपर्यंत आपल्याला प्रायव्हेट सेक्टरलाही बऱ्याचशा ठिकाणी आता ए आयमुळं वा वांदे झाले किंवा अंधांना अपंगांना कोणी जास्त कामावर घेत नाही.
हम्म घोषणा द्या.
त्याच्यामुळं त्याच्यामुळं विषय काय आहे की त्यामुळे मेन प्रॉब्लेम असा होतो की मेन स्ट्रीममध्ये जगण्यासाठी फॅमिली किती दिवस सपोर्ट करणार आहे नाही का.
काय करू काय? बरोबर,
हां, त्यांच्याकडनं ते बी शेतकरीच आहे, त्याच्यामुळं त्यांच्याकडनं जेवढं होतं ते सपोर्ट करतात.
प्रश्न विचार.
सरकारने आता एवढ्या सगळ्या योजना आणलेल्या आहे, परंतु ग्रामीण भागात त्याची अंमलबजावणी होत नाही. त्यामुळे मग ते ग्रामीण भागापर्यंत पोहोचल्या पाहिजे, सर्वसामान्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजे.
बरोबर.
तर हीच मागणी बाबा की जे बच्चू भाऊनी जे काय ठेवलेलं आहे आपल्या सरकारसमोर, सर्वांसमोर, जसं आता सर्वांनी बघितलंच असेल त्यांच्या काय काय प्रमुख मागण्या आहेत, तर त्या हिशोबाने सरकारने दखल घेऊन त्याच्यावर जे योग्य निर्णय काढता येईल ते काढले पाहिजे.
तुम्ही सगळे आता बच्चू भाऊच्या आंदोलनात सहभागी आहे.
बरोबर बरोबर.
काय तुमची म्हणजे काय भावना आहे की बाबा बच्चू भाऊ एवढं लढताय तुमच्यासाठी की आंदोलनात की तुम्ही काय म्हणणार आहे? मिसकॉल आंदोलन वगैरे केलं तुम्ही?
हो सर, केलंय ना सर, केलंय सर, सगळ्यांनी करायला हवं, प्रत्येकाने.
हो, सगळ्या मी तर म्हणतो मी तर म्हणतो ग्रामीण भागात चाहे ते जरुरी नाही की तो शेतकरी किंवा दिव्यांगच असेल, मी तर म्हणतो ही सर्वांची नैतिक जबाबदारी, सर्वांनी समजून सहकार्य केलं पाहिजे, सर्वांनी पाठिंबा दिला पाहिजे आंदोलनाला आणि सर्वांनी सामील झालं पाहिजे.
बरोबर.
आपल्या परीने आपल्याला जे करता येईल ते ते केलं पाहिजे आंदोलनासाठी, कारण निस्वार्थ भावनेने हे आंदोलन बच्चू भाऊनी उभा केलं आहे.
जेवढं कर.
सर्वांनी पाठिंबा दर्शवला पाहिजे.